त्यांना आपण मुंबईला सुद्धा रेफर करण्याच्या सूचना डीन आणि सी एसला दिलेल्या आहे आणि मला तरी असं वाटतं की ज्यांना मुंबईला हलवता येईल अशा पद्धतीनं लवकरात लवकर त्यांना मुंबईला हलवणार आहोत. यानंतर ह्या झालेल्या घटनेची चौकशी करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये काय मूळ कारण आहे हे शोधण्यात येईल.
भाऊ, यात नेमकं जे जीवितहानी वगैरे समजा पुढे समोर येईल किंवा आगग्रस्त जे भाजले गेले त्या लोकांना मदतीसंदर्भात काय उपाययोजना करण्यात येईल? कारण आता सध्या आचारसंहिता आहे, त्यामुळे तुम्हाला
आचारसंहिता असल्यामुळे या गोष्टी करण्यात ये सांगता येणार नाही, पण जी शासन नेहमी मदत करत असते ती मदत निश्चितपणाने शासनाकडनं करण्यात येईल.
भाऊ, नेमकं या ठिकाणी किती कर्मचारी जखमी आहेत?
अठराचा आकडा प्राप्त झालेला आहे, चार अजून बेपत्ता आहे, पण आता शोधकार्य या ठिकाणी सुरू आहे. स्वतः कलेक्टर आणि एस पीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे संबंधित अधिकारी प्रांत असतील, तहसीलदार असतील किंवा अग्निशामकचे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि नागा नागरिकांचीही आणि सगळ्या पक्षाच्या लोकांची या ठिकाणी मदत चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे हे काम आटोक्यात आलेलं आहे.
हो, साडेतीन तासपासून ही आग चालू होती. साधारण जिल्ह्यातून सगळ्या अग्निशामकच्या दलाने साठहून अधिक आलेले आहे. मात्र आता जे लोक आतमध्ये अडकलेले आहे, आत्ता आपल्याला ते जीवित आहे का?
जोपर्यंत तप तपास लागत नाही तोपर्यंत सांगणं उचित होणार नाही, पण स्फोटची जर स्थिती पाहिली तर भीती वाटते की काहीतरी आत झालेलं असावं, पण शेवटी जोपर्यंत मदतकार्य पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण बोलणं उचित होणार नाही.
तो एक राजकीय प्रश्न आहे. एकनाथ खडसेंनी आज पोलिसात तक्रार दिली आहे की त्यांना.